जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुकूम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे आई पद्मावती देवीच्या यात्रेनिमित्त पद्मावती केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या पद्मावती केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पायाला व गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या पद्मावती केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व गजा गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 4मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 12मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची गाडी खूप सुंदररित्या पाहिली होती. पण मित्रांनो, निकाल रेषेवरती सर्जाचा पैरा असलेल्या गजाने तोंडावरती गाडी दुसऱ्या तासामध्ये ओढली आणि त्यामुळेच या गट क्रमांक 12मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची गाडी फॉल झाली आहे. तर मित्रांनो, आजसुद्धा आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाने गटाला सुट्टा निकालच घेतला होता. पण मित्रांनो, आज पुन्हा एकदा सर्जाचं बॅडलकच म्हणता येईल, कारण मित्रांनो, तोंडावरती सर्जाची गाडी फॉल झाली आहे. तर मित्रांनो, आजसुद्धा सर्जा खूप सुंदररित्याच पळाला होता. पण मित्रांनो, सर्जाचं बॅडलक असल्यामुळे या गट क्रमांक 12मध्ये सर्जाला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.